नमस्कार, मी Savita Phawade golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत चपात्या लाटण्याचे प्रकार. बऱ्याच प्रकारे तुम्ही चपाती लाटू शकता. तर पीठ चपातीच्या अगोदर पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं. एक गोळा घेतला आहे चपातीचा, पुन्हा एकदा त्याला पोळपाटावरती गोल गोल फिरवलं, थोडासा दाबून घेतला, सुक्या पिठामध्ये बुडवून घेतला आणि त्याची आपल्याला डायरेक्ट चपाती लाटून घ्यायची आहे. पण त्याचा आपण उंडा बनवणार आहोत. चारपदरी चपाती आपण याची करूयात. तर चपात्या लाटताना बऱ्याच प्रकारचे उंडे केले जातात. तर आता ही चारपदरी आपली चपाती आहे, तर त्याच्यासाठी तेल लावून घेतलं. चपाती लाटल्यानंतर सुकं पीठ लावलं आणि आता अर्धी फोल्ड केली, म्हणजेच हाफ फोल्ड. पुन्हा तिला एकदा फोल्ड केली आणि आता आपला हा त्रिकोण तयार झाला आहे, ट्रायंगल. तर त्याला सुक्या पिठामध्ये बुडवून या चपातीला तुम्हाला हवं तर तुम्ही ट्रायंगलमध्ये म्हणजेच त्रिकोणाच्या शेपमध्येच ठेवू शकता किंवा गोल लाटायची असेल तर गोल लाटून घेऊ शकता. तर मी येथे तिला गोल लाटून घेणार आहे. बाजूला मी लोखंडाचा तवा तापत ठेवलेला आहे आणि त्याला तेल देखील लावून घ्यायचं. चपाती टाकायच्या अगोदर तवा आपला चांगला सेट झालेला असावा, गरम झालेला असावा चांगला. आपण चपाती टाकणार आहोत त्यावेळेस गॅस बंद करायचा आणि मग चपाती टाकायची, नाहीतर चपाती टाकल्या टाकल्या ती तव्याला चिटकू शकते. तर तेलाने चांगला ग्रीस करून घ्यायचा तापलेला तवा आणि मग त्याच्यावरती चपाती आपल्याला टाकून घ्यायची. आणि चपाती लाटताना खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे चपातीच्या कडा कधीही जाड ठेवायच्या नाहीत. कडा पहिल्यांदा चांगल्या लाटून घ्यायच्या. मध्ये थोडेफार कधी जाड राहिली तरी काही प्रॉब्लेम येत नाही, कारण चपाती ज्यावेळेस फुगते त्यावेळेस त्याच्यामध्ये एवढे लेअर तयार झालेले असतात. आणि ही तर चार पोळ्याची चार पदरी चपाती आहे, म्हणजे ती खूप छान लागते. जरी मध्ये थोडेफार जाड राहिली तरी काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त काठाला चपाती छान अशी लाटून घ्यायची, जेवढी तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी. तर चला, चपाती तयार झालेली आहे आणि तुम्ही बघितलं मी चपाती टाकताना गॅस बारीक केलेला आहे. तर चपाती टाकल्यानंतर ती लगेचच पलटी करून घ्यायची, तिला फोड यायच्या अगोदरच, म्हणजे ज्यावेळेस ती गव्हाळ रंगावरती असते त्यावेळेसच. आणि लगेचच वरून तेल लावून घ्यायचं. आपण तेल लावेपर्यंत खालची बाजू लगेचच भाजली जाते, ती देखील लगेचच पलटी करायची. आणि दुसऱ्या वेळेस आपण नंतर थोडंसं अर्धा मिनिटभर, जसा तुमचा तवा तापलेला आहे, लोखंडाचा आहे, ॲल्युमिनियमचा आहे, त्याच्या टेम्परेचरनुसार नंतर ती पलटी करायची. पण पहिल्यांदा ज्यावेळेस आपण चपाती टाकल्यानंतर लगेचच पलटी करायची, कारण तवा ऑलरेडीच तापलेला असतो. गव्हाळ रंगावरती चपाती उलटली की ती खूप छान अशी मस्त फुगते देखील आणि भाजते देखील. मला तर गव्हाळ रंगावरती चपाती मी डायरेक्ट टोपल्यामध्ये काढत नाही, तिला चांगली खरपूस भाजून घेते, म्हणजेच सगळ्या बाजूने चांगली भाजली गेली पाहिजे, जळाली देखील नाही पाहिजे आणि गव्हाळ रंगावरती देखील नको आहे, कारण ती नंतर थंड झाली की कच्ची दिसते. फक्त ज्यावेळेस आपण चपाती टाकल्यानंतर उलटतो त्यावेळेस मात्र ती गव्हाळ रंगावरती आपल्याला उलथून घ्यायची आहे, जेणेकरून चपाती चांगली फुगते. तुम्ही बघू शकताय चपाती चांगली फुगते. आणि बऱ्याच वेळा चपाती तुम्ही म्हणाल की कधी कधी एखादी चपाती फुगत नाही, तर तिची वाफ निघून गेली की चपाती नाही फुगत. तर मग तुम्ही जिथे वाफ निघते तिथे कलथा किंवा उलथण्याने दाबून धरलं किंवा कपड्याने, तर नक्कीच चपाती फुगेल. आणि तसंही चपाती दाबली की फुगतेच. तर चला आता दुसऱ्या पद्धतीने बघूयात आपण. पुन्हा एकदा पिठाचा गोळा घेतला आहे, पुन्हा एकदा त्याला छान असं मळून घेतलं आणि हे पहा हातावरती देखील गोल करून असा दाबून घेतला आणि सुक्या पिठामध्ये बुडवून घेतला. आता त्याला मी लाटून घेते. आणि ही उंडा करण्याची दुसरी पद्धत. बऱ्याच प्रकारे तुम्ही चपातीचा उंडा करू शकता. ज्या पद्धतीने चपातीचा उंडा कराल तशी चपाती छान फुगते. तर बघाल तुम्ही, मी तेल लावलं, सुकं पीठ लावलं आणि आपण पुरणपोळी बनवतो ना तेव्हा जसा उंडा बनवतो तसा मी उंडा बनवून घेतलेला आहे, जसा मोदक बनवतो तसा. तर चला पुन्हा एकदा सुक्या पिठामध्ये बुडवलं आणि छान अशी लाटून घ्यायची. लाटताना देखील सरावाने तुम्ही या पद्धतीने चपातीला गोल गरगरीत असं लाटण्याने फिरवू शकता. झटपट चपाती ती तयार होते त्यावेळेस. तर मस्त अशी चपाती लाटताना मी पहिल्यांदा सांगितलं होतं, काठ पहिल्यांदा लाटून घ्यायची. चपाती अर्धी लाटून झाली की काठ लाटून घ्यायची आणि मग मध्ये लाटणं फिरवायचं, म्हणजे मधली देखील चपाती लाटली जाते. मध्ये चपाती जाड राहिली थोडीफार तरी चालेल, पण काठ कधीही कच्चे ठेवू नका, जाड ठेवू नका. ते नंतर ज्यावेळेस चपाती भाजतो त्यावेळेस कच्चे देखील राहतात आणि मग जाड काठ असलेली म्हणजेच काठाला जाड असलेली चपाती खावी वाटत नाही. तर चपाती तयार झाली आहे. तर आता ही देखील चपाती आपण भाजून घेऊयात. चपाती टाकल्यानंतर मी गॅस मोठा केलेला आहे, कारण टेम्परेचर कमी झालं होतं. लोखंडाचा तवा तापतो देखील लगेच आणि थंड देखील लगेच होतो. तर तुम्ही बघू शकता चपाती टाकल्यानंतर मी ती लगेचच पलटी करून घेतली आणि दुसऱ्या बाजूला एक दुसरा गोळा घेतला आणि याला लंब गोळाकार अशी मी त्याला करून घेतला, लाटून घेतला, थोडासा तेल लावलं आणि मध्ये सुकं पीठ लावलं आणि चिमटीने त्याला तिथे दाबून घेतलं. तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा उंडा तयार झालेला आहे. ही चपाती करायची खूप झटपट पद्धत आहे. गोळा लंब गोळाकार करून घ्यायचा आणि त्याची चपाती लाटून घ्यायची. तर हे बघू शकताय तुम्ही, हिला आपण आता तेल लावून घेऊयात. एकदा पलटी केली की लगेचच तेल लावायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही तूप लावू शकता, पण तुपाचा तव्यावरती टाकलं की धूर होतो. तर तूप लावायचं असेल तर ती चपाती टोपल्यात घ्यायची आणि मग चपातीला तूप लावायचं, लोणी लावायचं, काय लावणार असाल ते काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त तव्यावरती लावलं तर ते चपाती लगेचच जळते, धूर तयार होतो. नाहीतर मग चपाती तयार झाल्यानंतर लावायचं. तर या पद्धतीने देखील चपाती आपण टोपल्यात काढून घेतली. आणि आता जो उंडा आपण केला होता, लंबकुळा असा जो आपण उंडा केला होता, मध्ये चिमटीने दाबलं होतं, तर ती चपाती आता आपण तयार करून घेतो आहे. तर चपाती लाटताना एका हाताने लाटणं फिरवायचं आणि दुसऱ्या हाताने दाब द्यायचा, किंवा मग हळूवारपणे तुम्हाला लाटता येईल त्या पद्धतीने लाटू शकता. खास करून हा व्हिडिओ जे लोक चपाती करायला शिकतायत, नववधू असतील किंवा जे मुलं हॉस्टेलला राहत असतील, मुलं मुली, कारण बरेच जण एज्युकेशनसाठी नोकऱ्या चाकऱ्यांसाठी बाहेर राहतात, तर त्यांना स्वतः करून खायला लागतं. तर त्यावेळेस बऱ्याच वेळा भाताचे किती आणि कोणते प्रकार खाणार, कधी कधी चपाती रोटी खायची इच्छा होते, तर या पद्धतीने तुम्ही चपात्या करून खाऊ शकता. मस्त चपाती तयार झाली. आता हिला देखील मी तुम्हाला भाजून दाखवणार आहे. तर चपाती टाकून घेतली आहे, गॅस मोठा केला आणि तोपर्यंत मी दुसरी देखील चपाती करून घेणार आहे. पण पहिल्यांदा मी ही पटकन उलथी करणार आहे चपाती, कारण जास्त पुढे आल्या की चपाती जळते लगेचच. तर पहिल्यांदा पटकन उलथायची. हे पहा, लगेचच तेल लावायचं, म्हणजे चपाती फुगण्याची जी प्रोसेस आहे ती झटपट होते. चपाती सॉफ्ट देखील होते आणि दिवसभर देखील छान अशी सॉफ्ट राहते. आणि बऱ्याच वेळा डिपेंड असतं चपाती सॉफ्ट राहण्याचं, गहू तुमचे कोणते आहेत. तर रेशनचे गहू असतील किंवा चांगल्या क्वालिटीचे गहू नसतील तर मग ती चपाती कडकच होते. आणि बऱ्याच वेळा चपाती तुम्ही जे पीठ दळून आणता तर ते कसं दळून आणलेलं आहे, तर नॉर्मल दळून आणलेलं असावं, जास्त बारीक देखील नसावं आणि खूप मोठं देखील पीठ नसावं. मोठं म्हणजे ज्याच्यामध्ये चाळण खूप असतं. तर पहा, आपली चपाती ती भाजून झालेली आहे. पुन्हा एकदा मी चपातीचा गोळा घेतला आहे, गोल केला आहे. आता त्याला हे पहा, असा लंब गोळाकार करायचा, लांब गोळा म्हणू शकता तुम्ही, सिलेंडरच्या आकाराचा, सिलेंडरच्या शेपचा, आणि त्याला या पद्धतीने लाटून घेतलं. या पद्धतीने चपात्या खूप झटपट होतात. ज्यावेळेस घाई असते ना त्यावेळेस या पद्धतीने उंडा करायचा. तेल लावून घेतलं, मध्ये चिमटी मारली, त्याच्यामध्ये सुकं पीठ भुरभुरलं आणि झटपट लाटून घ्यायचं. चपाती जेवढ्या आकाराची तुम्हाला हवी आहे, छोटी मोठी, कसा तुमचा पोळपाट आहे त्यानुसार चपाती लाटताना गोळा घ्यायचा. तर हे पहा, मस्त चपाती लाटून घेतली. अर्धी लाटून झाल्यानंतर मी त्याचे काठ लाटून घेते आणि मग मध्ये लाटणं फिरवलं की झाली चपाती तयार.
ॲक्च्युली चपाती करणं काही अवघड नाही आहे, कुठलीच गोष्ट स्वयंपाकामध्ये अवघड नाही आहे, फक्त थोडासा पेशन्स हवा आहे. आणि म्हणतात ना, try try but don't cry, तर त्या पद्धतीने नक्कीच जे नवशक्य व्यक्ती असतील त्यांनी प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला एक दिवसातच नाही तर 2 दिवस लागू द्या, 3 दिवस लागू द्या, छान अशी चपाती करता येईल. हे पहा, मस्त चपाती तयार झाली. याला देखील चांगलं शेकून घेऊयात. मस्त ही देखील चपाती एकदम गुबगुबीत अशी फुगणार आहे. गॅस मोठा केला आहे. पटकन पलटी करून घ्यायची. गव्हाळ रंगावरती अजिबात फोड्या येऊन द्यायच्या नाहीत. ही खूप आणि खूप महत्त्वाची टीप आहे. चपाती टाकल्यानंतर तिला लगेचच पलटी करायचं. बाकीचं चपाती भाजण्यामध्ये काहीही नाही आहे. आणि या पद्धतीने हाताने फिरवली किंवा इथे जर तुम्ही कपड्याने दाबलं तर लगेचच चपाती फुगण्याची प्रोसेस सुरू होते. हे पहा, मी तिला लगेचच तेल लावून घेतलेलं आहे आणि तोपर्यंत खालची बाजू देखील भाजली गेलेली आहे. त्या बाजूनेही तेल लावून घेऊया आणि मस्त अशी चपाती टम्म फुगायला सुरुवात होते. न दाबता देखील चपात्या छान फुगतात. इन केस जर कुठून वाफ गेलीच तर तिथे तुम्ही थोडंसं प्रेस करू शकता. चला तर मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ स्पेशली बिगनर्स लोक आहेत, नवशिके व्यक्ती आहेत, नववधू असतील, जे यंगस्टर असतील त्यांच्यासाठी आहेत. कारण आजकाल मुलीच नाही तर मुलांना देखील किचनमध्ये बेसिक जेवण बनवता येणं गरजेचं आहे. धन्यवाद.